आंबेडकरवादी संघर्ष समिती यांच्या वतीनं श्रावण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. सरकारने ॲट्रॉसिटी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न तातडीने सोडवण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी हे ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं होतं. पाहुयात.
सुरुवात झाली.
काय नेमका उद्देश काय होता त्या आंदोलनाचा?
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव आंदोलनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आंबेडकरी समाजाच्या जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या प्रश्नासाठी आम्ही गेली 2 वर्षापासून सातत्याने धरणे आंदोलनं, निदर्शने, एल्गार मार्च, क्रांती मार्च, भीमटोला आंदोलन अशा विविध प्रकारे या ठिकाणी समाजाचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहे, गायरान जमिनीचा प्रश्न आहे, ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, PR card झोपडपट्टीवासियांना मिळालं पाहिजे, रमाई आवास योजनेचा जो निधी आहे तो शहरी विभागासाठी 10 लाख आणि ग्रामीण विभागासाठी 5 लाख केला पाहिजे, मागासवर्गीय विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्यात येऊन त्यांना दरमहा 5,000 रुपये शिष्यवृत्ती दिली पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, बँक सुशिक्षित बेरोजगार आणि विविध मंडळामार्फत जे काही कर्ज देण्यात आलेले आहे मागासवर्गीयांना ते 31 मार्च 2023 पर्यंतचे कर्ज माफ केले पाहिजे आणि त्याचप्रमाणे सिबिलची अट रद्द करण्यात यावी, त्या अशा विविध बेघरांना घरे देण्यात यावी, अशा विविध मागण्यासह आज आम्ही या ठिकाणी या शासनाला प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी ढोल बजाव आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
सांगा दादा.
दादा, वर्षभर झालेल्या आंदोलनामध्ये प्रशासनाचे कान उघडले नाहीत. आज तुम्ही ढोल वाजवा लागले. याच्या अगोदर तुम्ही भीमटोला दिला होता.
हो.
आता पुढचं तीव्र काय राहील? कारण की दलितांवर आणि मागासवर्गीय आणि मुसलमानांवर विशेष करून हल्ले वाढलेले आहेत. अक्षय भालेराव प्रकरण नांदेडचं असेल, संकेत भोसलेचं ताजं प्रकरण असेल आणि श्रीरामपूरमध्ये जी घटना घडली ते एक प्रकरण असेल, अशा विविध घटना घडत आहेत. आता पुढचं पाऊल काय राहणार आहे की आता?
याच याच या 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 घेऊन म्हणजे भीमटोला म्हणजे टोले कमी पडत आहे का शासनाला असं म्हणायचं म्हणून?
नाही, भीमटोले काय कमी पडत नाही आहे, परंतु हे निगर गेंड्याची कातडी पांघरलेलं जे सरकार आहे यांनी मुद्दाम म्हणून जातीयवादी सरकार आहे. या ठिकाणी तीन तिगाडी आणि काम बिघाडी अशा पद्धतीचं सरकार या ठिकाणी काम करत आहे. यांचा आपसात ताळमेळ नाही आहे. आम्ही शासनाला प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं दिलेले आहे, मागण्या दिलेल्या आहे. आम्ही कमी वगैरे काही पडत नाही आहे. लोकशाहीमध्ये सनदशीर मार्गानेच आपल्याला आंदोलन करावं लागतं आणि आजचा हा शेवटचा या ढोल बजाव आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा इशारा या शासनाला देतोय की आपण जर आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यावर एक महिन्याच्या आत जर कारवाई केली नाही तरी आचारसंहिता जरी असली तरी यापुढे आम्ही तिरडी आंदोलन या शासनाचं निश्चितपणे काढण्याचा इशारा या निमित्ताने देतो.
आता तुम्ही प्रशासनाला तर इशारा दिलाय, पण तब्बल 1.5 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्यानंतर तुम्ही काय स्टँड घेणार आहात? सत्ताधाऱ्यांना किंवा विरोधकांना मतदान करणार आहात की नाही?
नाही, आम्हाला आचारसंहितेचा आणि आमचा काही एक संबंध नाही आहे. आमची जी समिती आहे ती सामाजिक,
सत्ताधाऱ्यांना किंवा विरोधकांना तुम्ही मतदान करणार आहात की नाही असा प्रश्न आहे माझा, त्याच्यावर बोला दादा.
ही समिती तेच सांगतो, ही समिती जी आहे सामाजिक प्रश्नावर आणि जाती अत्याचारावर काम करते. हिचा कुठल्याही राजकीय पक्षाशी काही एक संबंध नाही आहे. कोणी कोणाला मतदान करावं हे आम्ही काही सांगू शकत नाही. ज्याला आम्ही जे जे काही जातीयवादी असेल, मनुवादी विचारसरणीचे जे लोक असतील त्याच्या विरोधात आंबेडकरवादी संघर्ष समिती निश्चितपणे मतदान करण्याचं आवाहन आंबेडकरी समाजाला करेल. जे काही ज्या बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारे किंवा मानणारे जे काही पक्ष संघटना असतील त्या पक्ष संघटनेला आम्ही मतदान करण्याचं आवाहन, म्हणजे त्या पद्धतीनं आमचा राजकीय पक्षाशी काही एक संबंध नाही आहे, पण मनुवादी पक्षाच्या विरोधात, RSSच्या विरोधात, BJPच्या विरोधात आम्ही निश्चितपणे लोकांना मतदान करायचं, विरोधात मतदान करायचं आवाहन करू.
धन्यवाद.